माऊली रामकृष्ण हरी. अध्याय अठरावा, मोक्ष संन्यास योग, ओळी क्रमांक एक ते दोनशे बत्तीस. या अध्यायात माऊलीने सद्गुरूंचं वर्णन केलं. सद्गुरू, देव, संत यांची स्तुती शब्दाने करता येत नाही, कारण त्यांचं वर्णन हे शब्दाच्याही पलीकडचं असतं, हे माऊली इथे सांगतात. त्याचबरोबर श्रीमद भगवद्गीता ही कळस आहे. श्रीमद भगवद्गीता आणि त्या गीतेतील हा अठराव्या अठरावा अध्याय म्हणजे एक अध्यायी गीताच होय. ज्याप्रमाणे मंदिराला पूर्णत्व कळसाशिवाय येत नाही ना, तसं या अध्यायाशिवाय ज्ञानेश्वरीला अर्थात श्रीमद भगवद्गीतेला पूर्णत्व येत नाही, हे माऊली सांगतात. गीता श्रवणाचं फळ, पठणाचं फळ माऊली सांगतात. ही गीता म्हणजेच भगवंताचं एक तत्वच आहे आणि एकाच तत्वाने संपूर्ण चराचर व्यापून उरणारा तो भगवंत या गीता तत्वाने ओळखता येतो, हे माऊली इथे आवर्जून सांगतात. इथे माऊली सांगतात, त्याग म्हणजे काय, संन्यास म्हणजे काय, त्यागात आणि संन्यासामध्ये काय फरक आहे बरं? याचं उत्तर माऊली देतात, जो काम्यकर्माचा त्याग करतो ना तो संन्याशी होय, आणि जो कर्माच्या फलाचा त्याग करतो ना तो खरा त्यागी होय. त्यागाचेही माऊलीने तीन प्रकार सांगितले, सात्विक त्याग, राजस त्याग, तामस त्याग. त्याग काय करावा, कोणता करावा हे सांगत असताना माऊली सांगतात, यज्ञाचं, ज्ञानाचं आणि तपाचं या तिन्ही गोष्टीचा त्याग माणसाने कधीही करू नये. यज्ञाने, ज्ञानाने आणि तपानेच आपलं जीवन समृद्ध होतं, म्हणून यांचा त्याग माणसाने कधीही करू नये. प्रयत्नाला महत्त्व आहे. प्रयत्न केल्याशिवाय कोणती गोष्ट शक्य होणार नाही. शेतात पीक घ्यायचे असेल, एखादी विहीर खोदायची असेल किंवा सोन्याचे अलंकार बनायचे असतील तर प्रयत्न हे करावेच लागतात. पीक पेरावं लागतं, पण तणकट मात्र न पेरता उगवतं. नदी वाहते पण विहीर खोदावी लागते. सोनं मिळतं पण त्याचे अलंकार बनवणं हे प्रयत्नानंच करावं लागतं. तसं या जन्माला आल्यानंतर प्रयत्नांतीच परमेश्वर असतो. ईश्वराची प्राप्ती करायची असेल तर प्रयत्न केल्याशिवाय तो ईश्वर मिळणारच नाही. आणि देह म्हटला की सुख दुःख आलं, जन्म मृत्यू आलंच, ते आपल्याला भोगावेच लागतात, ते कर्म आपल्याला करावेच लागतात. पण मानव थोडंसं दुःख आलं की त्या दुःखामध्येच व्यस्त होतो. सुख आलं की सुखात देवाला विसरून जातो. सुख दुःखाचं हे भांडवल करून बसतो. तर सुखदुःखामध्येच आपण आनंद शोधावा आणि परमेश्वराच्या सानिध्यात राहावं हे माऊली सांगतात.
कर्म करत असताना सुद्धा नित्य नैमित्तिक कर्माबद्दल माऊली सांगतात. नित्यकर्म काय, नैमित्तिक कर्म काय? नित्यकर्म म्हणजे जे आपण दररोज करतो, पूजा पाठ, पारायण, चिंतन, स्मरण, जप हे नित्यकर्म आहे. तर नैमित्तिक कर्म हे मासिक, साप्ताहिक, वार्षिक, अर्धवार्षिक, श्राद्ध, पुण्यतिथी अशा प्रकारचे कर्म हे नैमित्तिक कर्म आहेत. नित्यकर्म असो की नैमित्तिक कर्म असो, यामध्ये एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे, फळाची अपेक्षा, फळाची आशा आपण अजिबात करू नयेच. ज्याप्रमाणे पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घालत असताना त्याच्यापासून काहीतरी फळ मिळेल ही अपेक्षा आपण करत नाही. गाई चारवा चारवण्यास नेणारा गुराखी त्या गाईपासून मला दूध प्यायलाच मिळेल याची अपेक्षा करत नाही. तसे आपण कर्म करावेत. यज्ञाने, ज्ञानाने, तपाने शुद्ध कर्म होत जातं. चांगले कर्म हे सात्विक असतात, फळाच्या आशेने केलेले कर्म हे राजस असतात आणि जे वाईट आणि निंद्य कर्म असतात ना ते तामस कर्म असतात. हेच माऊली ओळी क्रमांक दोनशे बत्तीसपर्यंत सांगत आहेत. रामकृष्ण हरी.